नमस्कार सर्वांना, satyam munde tech या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील pocra 2.0 मधील गावांची व त्यांच्या तालुक्यांची जी आहे ती नावं पाहणार आहोत. तर एकूण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील 9 तालुक्यांचा यामध्ये समावेश झालेला आहे. pocra 2.0 म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना 2.0 दुसरा टप्पा. तर याच्यामध्ये एकूण 9 तालुक्यांचा समावेश आहे. तर ते जे 9 तालुके आहेत ते आहे सर्वात पहिले जे आहे छत्रपती संभाजीनगर हा तालुका आहे, 2 नंबरला कन्नड तालुका आहे, 3 नंबरला खुलताबाद तालुका आहे, 4 नंबरला गंगापूर तालुका आहे, 5 नंबरला पैठण तालुका आहे, 6 नंबरला फुलंब्री तालुका आहे, 7 नंबरला वैजापूर तालुका आहे, 8 नंबरला सिल्लोड तालुका आहे, 9 नंबरला सोयगाव तालुका आहे. तर या 9 तालुक्यातील जे आहे कोणती कोणती गावं जे आहेत pocra 2.0 मध्ये घेतलेली आहेत, तर आपण तालुका वाईज जी आहे ती लिस्ट पाहणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वात पहिले जे आहे आपण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील आपण pocra 2.0 च्या गावांची यादी पाहूया. तर सर्वात पहिले जे गाव आहे मुरुमखेडा, पुढील गाव आहे लाडसावंगी, पुढील गाव आहे सुलतानपूर लाडसावंगी, पुढील गाव आहे सय्यदपूर, पुढील गाव आहे पिंपळखुटा, पुढील गाव आहे भाबर्डा, पुढील गाव आहे गाढे जळगाव, पुढील गाव आहे सटाणा, पुढील गाव आहे नागोनीची वाडी, पुढील गाव आहे वाहेगाव, पुढील गाव आहे गोलटगाव, पुढील गाव आहे काऱ्होळ, पुढील गाव आहे कोडगाव जालना, पुढील गाव आहे कोडगाव अंबड, पुढील गाव आहे दरकवाडी, पुढील गाव आहे आडगाव खू, पुढील गाव आहे हुसेनपूर सांजखेडा, पुढील गाव आहे पिंपरी बुद्रुक, पुढील गाव आहे इब्राहिमपूर, पुढील गाव आहे हसनपूर आडगाव खुर्द, पुढील गाव आहे शहापूर, पुढील गाव आहे अंबिकापूर, पुढील गाव आहे टाकळी माळी, पुढील गाव आहे कोळघर, पुढील गाव आहे घारेगाव पिंपरी, पुढील गाव आहे घारेगाव एकतुनी, पुढील गाव आहे डायगव्हाण, पुढील गाव आहे सांजखेडा, पुढील गाव आहे पिंपळगाव पांढरी, पुढील गाव आहे पांढरी, पुढील गाव आहे कादराबाद, पुढील गाव आहे लायगाव, पुढील गाव आहे बेंबळ्याची वाडी, पुढील गाव आहे खोडेगाव पुढील गाव आहे घरदोन तांडा, पुढील गाव आहे घरदोन, पुढील गाव आहे जोडववाडी, पुढील गाव आहे कचनेर, पुढील गाव आहे कचनेर तांडा. तर आपण जे आता पाहिलेले आहे छत्रपती संभाजीनगर या तालुक्यातील गावांची यादी pocra 2.0 मधील पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण पुढील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुका कन्नड या तालुक्यातील जे आहे pocra 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे कोळंबी मक्ता, पुढील गाव आहे गणेशपूर गणेशपूरवाडी, पुढील गाव आहे जांबडीजा, पुढील गाव आहे शेलगाव जहागीर, पुढील गाव आहे दिगाव, पुढील गाव आहे खेडी, पुढील गाव आहे आडगाव पिशोर, पुढील गाव आहे दहीगाव, पुढील गाव आहे नाचनवेल, पुढील गाव आहे अहमदाबाद, पुढील गाव आहे मोहाडी, पुढील गाव आहे जवखेडाकू, पुढील गाव आहे नादरपूर, पुढील गाव आहे शफियाबाद, पुढील गाव आहे वाघुळखेडा, पुढील गाव आहे भिलदरी पिशोर, पुढील गाव आहे गौर पिंपरी, पुढील गाव आहे पिंपरखेडा, पुढील गाव आहे जवखेडाबू, पुढील गाव आहे सारोळा, पुढील गाव आहे कोपरवेल, पुढील गाव आहे टाकळीबू, पुढील गाव आहे मोहरा, पुढील गाव आहे गुदमा, पुढील गाव आहे बोलटेक, पुढील गाव आहे सिराजापूर तांडा, सिराजपूर तांडा किंवा सिराजापूर, पुढील गाव आहे सिरसगाव, पुढील गाव आहे खेडा, पुढील गाव आहे चपानेर, पुढील गाव आहे चिंचखेडाकू, पुढील गाव आहे गव्हाली, पुढील गाव आहे शिरोड, पुढील गाव आहे बिबखेडा, पुढील गाव आहे चिंचखेडाबू, पुढील गाव आहे धनगरवाडी, पुढील गाव आहे कविटखेडा, पुढील गाव आहे जवळीबू, पुढील गाव आहे हसनखेडा, पुढील गाव आहे जवळीकू, पुढील गाव आहे आठेगाव, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे विटा, पुढील गाव आहे सासेगाव, पुढील गाव आहे पळसखेडा, पुढील गाव आहे बोरसरबू, पुढील गाव आहे टाकळी लव्हाळी, पुढील गाव आहे जैतापूर, पुढील गाव आहे जळगाव घाट, पुढील गाव आहे गोडेगाव, पुढील गाव आहे चिंचखेडा भूतांडा. तर आता जे आहे आपण कन्नड या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका खुलताबाद, खुलताबाद या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे आखतवाडा, पुढील गाव आहे पळसवाडी, पुढील गाव आहे शेकापुरी, पुढील गाव आहे गंधेश्वर, पुढील गाव आहे वडगाव, पुढील गाव आहे झरी, पुढील गाव आहे बोडखा, पुढील गाव आहे सावखेडा, पुढील गाव आहे धामणी, पुढील गाव आहे लोणी, पुढील गाव आहे मुमराबाद, पुढील गाव आहे कानडगाव, पुढील गाव आहे महमदपूर, पुढील गाव आहे वडोद खुर्द, पुढील गाव आहे वडोद बुद्रुक, पुढील गाव आहे येसगाव. आता जे आहे आपण खुलताबाद या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावाची जी आहे यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका गंगापूर, गंगापूर तालुक्यातील आपण जे आहे पोकरा 2.0 मधील गावांची यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे दिनवाडा, पुढील गाव आहे सनव, पुढील गाव आहे माळी वडगाव, पुढील गाव आहे धेरळ, पुढील गाव आहे किन्हळ, पुढील गाव आहे रायपूर, पुढील गाव आहे पाडळसा, पुढील गाव आहे बाभुळगाव, पुढील गाव आहे वैरागड, पुढील गाव आहे शहानवाजपूर, पुढील गाव आहे एकबुर्जी वाघल गाव, पुढील गाव आहे उमरपूर, पुढील गाव आहे पहाडपूर, पुढील गाव आहे आपेगाव, पुढील गाव आहे गोविंदपूर, पुढील गाव आहे गवळी धनोरा, पुढील गाव आहे रांजणगाव पोळ, पुढील गाव आहे वसुसायगाव, पुढील गाव आहे खडक नाराळा, पुढील गाव आहे आरापूर, पुढील गाव आहे पिंपळगाव, पुढील गाव आहे दिवशी, पुढील गाव आहे वरझडी, पुढील गाव आहे टाकळीवाडी, पुढील गाव आहे पोटूळ, पुढील गाव आहे गवळी शिवरा, पुढील गाव आहे प्रतापपूर, पुढील गाव आहे फुलशिवरा, पुढील गाव आहे गोळेगाव, पुढील गाव आहे शिंगपूर, पुढील गाव आहे वडगाव, पुढील गाव आहे रामपुरी, पुढील गाव आहे आंबेलोहळ, पुढील गाव आहे तुर्काबाद, पुढील गाव आहे कणकोरी, पुढील गाव आहे खातगाव, पुढील गाव आहे गाजगाव, पुढील गाव आहे देरडा, पुढील गाव आहे पळसगाव, पुढील गाव आहे शहापूर, पुढील गाव आहे घोडेगाव, पुढील गाव आहे कोटे पिंपळगाव, पुढील गाव आहे खडक वाघलगाव, पुढील गाव आहे झोडेगाव, पुढील गाव आहे अकोली वडगाव, पुढील गाव आहे अमिनाबाद, पुढील गाव आहे रांजणगाव नरहरी, पुढील गाव आहे पिंपरी, पुढील गाव आहे शिंगी, पुढील गाव आहे मेंढी, पुढील गाव आहे म्हसा, पुढील गाव आहे भालगाव. आता जे आहे आपण गंगापूर या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी यादी आहे ती पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका पैठण, पैठण तालुक्यातील पोकरा 2.0 मधील दुसऱ्या टप्प्यातील गावांची यादी पाहणार आहोत आपण. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे शेकटा, पुढील गाव आहे नांदलगाव, पुढील गाव आहे इस्लामपूर, पुढील गाव आहे बिडकीन, पुढील गाव आहे सोमपुरी, पुढील गाव आहे गिधाडा, पुढील गाव आहे पाडळी, पुढील गाव आहे डोंगरी नायक तांडा, पुढील गाव आहे वरवंडीकू, पुढील गाव आहे पोरगाव तांडा, पुढील गाव आहे पोरगाव, पुढील गाव आहे गाझीपूर, पुढील गाव आहे लाखेगाव, पुढील गाव आहे अलीपूर, पुढील गाव आहे गेवराई बार्शी, पुढील गाव आहे डोणगाव, पुढील गाव आहे टाकळी तांडा, पुढील गाव आहे कापूसवाडी, पुढील गाव आहे कारकीन, पुढील गाव आहे ढोरकीन, पुढील गाव आहे धनगाव, पुढील गाव आहे टाकळी पैठण, पुढील गाव आहे मुरादाबाद, पुढील गाव आहे घारेगाव, पुढील गाव आहे हिरापूर, पुढील गाव आहे थापटी तांडा, पुढील गाव आहे रजापूर, पुढील गाव आहे आडोळखू, पुढील गाव आहे गेवराईखू, पुढील गाव आहे गेवराईबू, पुढील गाव आहे होनोबाचीवाडी, पुढील गाव आहे अब्दुल्लापूर, पुढील गाव आहे आडुळबू, पुढील गाव आहे दवगाव, पुढील गाव आहे देवगाव तांडा, पुढील गाव आहे आडगाव, पुढील गाव आहे अंतरवाली खाडी, पुढील गाव आहे ब्राह्मणगाव, पुढील गाव आहे आडूळ तांडा, पुढील गाव आहे साजेगाव. तर आत्ता जे आहे आपण पैठण या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची यादी पाहिलेली आहे. तर आत्ता जी पाहणार आहोत आपण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका फुलंब्री, फुलंब्री या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे हिवरा, पुढील गाव आहे उमरावती, पुढील गाव आहे बोधेगाव बू, पुढील गाव आहे बोधेगाव खू, पुढील गाव आहे ममनाबाद, पुढील गाव आहे नायगाव, पुढील गाव आहे आळंद, पुढील गाव आहे सताळाबू, पुढील गाव आहे गुमसताळा, पुढील गाव आहे सताळ पिंपरी, पुढील गाव आहे विमरगाव, पुढील गाव आहे शिरोडीबू, पुढील गाव आहे शिरोडी खू, पुढील गाव आहे वडोद खू, पुढील गाव आहे शेवताबू, पुढील गाव आहे बोरगाव अरज, पुढील गाव आहे पेंडगाव आळंद, पुढील गाव आहे वानेगाव बू, पुढील गाव आहे रिधोरा, पुढील गाव आहे टाकळी कोलते, पुढील गाव आहे धानोरा. तर आता जे आहे आपण फुलंब्री या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर, वैजापूर तालुक्यातील आपण पोकरा 2.0 मधील गावांची यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे दसकुली, पुढील गाव आहे लोणीखू, पुढील गाव आहे चिकटगाव, पुढील गाव आहे खरज, पुढील गाव आहे तित्तरखेडा, पुढील गाव आहे निमगाव, पुढील गाव आहे गोदगाव, पुढील गाव आहे पेडेफळ, पुढील गाव आहे साळेगाव, पुढील गाव आहे मनूर, पुढील गाव आहे मालेगाव कन्नड, पुढील गाव आहे भोकरगाव, पुढील गाव आहे लाखखंडाळा, पुढील गाव आहे सावंतगाव, पुढील गाव आहे मिरकनगर, पुढील गाव आहे परसोडा, पुढील गाव आहे बेदवाडी, पुढील गाव आहे पानवी खू, पुढील गाव आहे पानवी खंडाळा, पुढील गाव आहे लोणीबू, पुढील गाव आहे चांडगाव, पुढील गाव आहे नांदगाव, पुढील गाव आहे शिवराई, पुढील गाव आहे टेंभी, पुढील गाव आहे कुबुटगाव, पुढील गाव आहे जातेगाव, पुढील गाव आहे डागपिपळगाव, पुढील गाव आहे चांदेगाव, पुढील गाव आहे नागमठाण, पुढील गाव आहे अव्वलगाव. तर आत्ता जे आहे आपण वैजापूर तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका सिल्लोड, सिल्लोड या तालुक्यातील आपण पोकरा 2.0 मधील गावांची जी यादी आहे ती पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे सावखेडाखू, पुढील गाव आहे अनाड, पुढील गाव आहे आमसरी, पुढील गाव आहे वाघेरा, पुढील गाव आहे नाटवी, पुढील गाव आहे वडाळी, पुढील गाव आहे मादनी, पुढील गाव आहे शिवना, पुढील गाव आहे खुपटा, पुढील गाव आहे जळकी बाजार, पुढील गाव आहे मोढाबू, पुढील गाव आहे मोंढाखू, पुढील गाव आहे धोंडखेडा, पुढील गाव आहे खातखेडा, पुढील गाव आहे मसलाखू, पुढील गाव आहे टाकळीखू, पुढील गाव आहे मसलाबू, पुढील गाव आहे पळशी, पुढील गाव आहे गेवराई सेमी, पुढील गाव आहे बाभुळगाव बुद्रुक, पुढील गाव आहे निल्लोड, पुढील गाव आहे बनकिन्होळा, पुढील गाव आहे भायगाव, पुढील गाव आहे वरखेडी, पुढील गाव आहे कायगाव, पुढील गाव आहे टाकळी जीवरक. तर आता जे आहे आपण सिल्लोड या तालुक्यातील पोकरा 2.0 गावांची यादी पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत ते आहे जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका सोयगाव, सोयगाव या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे जरंडी, पुढील गाव आहे पिंपरी, पुढील गाव आहे माळेगाव, पुढील गाव आहे कंकराळा, पुढील गाव आहे रावेरी, पुढील गाव आहे सोनसवाडी, पुढील गाव आहे गलवाडा सोयगाव, पुढील गाव आहे आमखेडा, पुढील गाव आहे वरखेडीखू, पुढील गाव आहे पळासखेडा, पुढील गाव आहे धनवट, पुढील गाव आहे जंगला तांडा, पुढील गाव आहे फरदापूर, पुढील गाव आहे चोंडेश्वर, पुढील गाव आहे वरखेडीबू, पुढील गाव आहे ठाणा, पुढील गाव आहे मोलखेडा, पुढील गाव आहे राक्सा, पुढील गाव आहे हिंगणा, पुढील गाव आहे जामठी, पुढील गाव आहे पिंपळा, पुढील गाव आहे जवळा. तर आता जे आहे आपण सोयगाव या तालुक्यातील पोकरा 2.0 मधील गावांची जी आहे ती संपूर्ण यादी पाहिलेली आहे. तर ही होती छत्रपती संभाजीनगरमधील हे जे 9 तालुके होते, 9 तालुक्यामधील गावांची जी यादी होती ही संपूर्ण यादी होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you.